व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, South Mumbai News मध्ये तुमचं स्वागत आहे. पंतप्रधान Narendra Modi रविवारी दिनांक 9 सायंकाळी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन दिवंगत जवाहरलाल नेहरू यांच्या विक्रमाची बरोबरी करतील. NDAने शुक्रवारी मोदींची एकमताने नेतेपदी निवड केली. त्यानंतर NDA नेत्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला. मोदी रविवारी सायंकाळी 7:15 शपथ घेतील. शुक्रवारी संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये NDA संसदीय पक्षाच्या बैठकीत घटक पक्ष भाजपच्या खासदारांनी सर्वसंमतीने मोदींची नेतेपदी निवड केली. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नरेंद्र मोदींच्या NDAचे नेते म्हणून प्रस्ताव मांडला. त्याला सर्व घटक पक्षांच्या नेत्यांनी अनुमोदन केले. नेतेपदी निवड झाल्यानंतर मोदींचे सर्व नेत्यांनी स्वागत केले. राष्ट्रपती भवनाबाहेर मोदी यांनी सांगितले की भारताला स्वातंत्र्य प्राप्ती झाली. त्या घटनेला 2047 साली 100 वर्ष पूर्ण होणार आहेत. देशाने अनेक स्वप्न उराशी बाळगले आहेत. त्यांची 2047 पर्यंत पूर्तता व्हावी यासाठी 18वी लोकसभा हा महत्त्वाचा मैलाचा दगड आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.